विद्यार्थी मित्र, आपण व्यवसाय क्षेत्रांचा अभ्यास करत आहोत. आपण व्यावसायिक क्षेत्राची आपली किंवा व्यवसाय क्षेत्राची शाखा असल्यामुळे उद्योग जगतांचा अभ्यास आपण आपल्या ज्ञानशाखेमध्ये करतो. आणि आपण पाहतो की आपणाला सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण कोणत्या तरी व्यवसायात आपण स्वतःला गुंतवून घेतलेला असतो किंवा आपणा आपणाला आपला उदरनिर्वाह करण्यासाठी कोणत्या तरी कोणता तरी व्यवसाय किंवा कोणत्या तरी व्यवसायात कार्यरत राहणं हे आपणाला आवश्यक ठरतं. म्हणून आपण पाहतो की प्रत्येक व्यक्ती काहीतरी आर्थिक कार्य करते, काहीतरी आर्थिक कृती करते आणि त्या कृतीमधून आपणाला वस्तू व सेवांच्या स्वरूपात किंवा पैशाच्या स्वरूपात त्याचं उत्पन्न मिळत असतं. तर अशा प्रकारे आपण जगभरातील लोक किंवा तुम्ही आम्ही सुद्धा प्रत्येकजण काहीतरी व्यवसाय करतो, व्यवसायात गुंतून राहतो. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण आपलं काम करत असतो, किंबहुना रात्री उशिरापर्यंत करतो. इतर ठिकाणी सुद्धा काही जणांना आपल्या सीझनमध्ये आपल्या कामाचा व्याप वाढतो, त्यावेळेस बहुतांश वेळेस दिवस आपणाला कामाला कमी पडतो आणि जास्तीचं काम करून आपण आपलं उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि व्यवसायात आपण राहून आपला उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करतो. व्यवसाय हे अतिशय महत्त्वाचे असतात. व्यवसायामुळं व्यक्तीला एखाद्या व्यवसायामुळं तो एखाद्या व्यवसायामुळं त्या व्यक्तीला तर उत्पन्न मिळतंच, परंतु तो कुणाची तरी व्यवसायाच्या निमित्तानं समस्या सोडवत असतो, कुणाला तरी कुणाच्यासाठी तरी वस्तूंचं उत्पादन करतो, सेवा देतो किंवा व्यापार करतो किंवा नोकरी करतो किंवा एखादा पेशा स्वीकारतो किंवा असा त्यानंतर कोणता तरी व्यवसाय करतो. मग ते उत्पादन असेल, व्यापार असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले व्यवसाय असतील. आपण पाहतो कितीतरी व्यवसायात लोक गुंतून पडल्याचं आपल्याला दिसून येतं. जर त्याची आपण व्यवसाय क्षेत्राची जर यादी काढलं तर कोणी शेतीच्या कामात गुंतून राहतं, शेती व्यवसाय असतो, कोणी नोकरी करतं, कोणी डॉक्टर, उच्च पदस्थ अधिकारी, विशेष पात्रता धारण केलेले आपला पेशा म्हणून त्या ठिकाणी आपलं उत्पन्न मिळवतात आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग इतरांना देऊन किंवा त्याची समस्या दूर करून शुल्क आकारून त्याच्याकडून उत्पन्न मिळवतो. तर व्यवसायाची व्याप्ती आपण सुद्धा ओसीएसपी मध्ये पाहिले. व्यवसायाची व्याप्ती फार मोठी आहे. व्यवसाय असंख्य का प्रकारचे व्यवसाय असतात. व्यवसाय हे औद्योगिक क्रांतीपूर्वी व्यवसायाचं क्षेत्र अतिशय कमी होतं.
व्यवसाय फार थोडे होते, लोकांच्या गरजा कमी होत्या आणि वस्तूला मागणी आल्यानंतरच उत्पादन केलं जात होतं. परंतु सर्वप्रथम इंग्लंडमध्ये सतराशे साठला औद्योगिक क्रांती झाली. व्यवसाय क्षेत्रात तंत्रज्ञानाचा, मशिनरीचा, तंत्रज्ञानाचा, आधुनिक यंत्रांचा आणि तंत्रांचा वापर केल्यामुळं त्या ठिकाणी व्यवसायाचं स्वरूप, क्षेत्र बदललं आणि व्यवसाय क्षेत्रात आमूलाग्र अशा प्रकारचे बदल झाले. औद्योगिक क्रांतीच्या अगोदर व्यवसाय फार ठराविक होते आणि ते गावातल्या गावात आपल्या गरजा एकमेकांच्या देवाणघेवाणीच्या माध्यमातून किंवा पैशाच्या माध्यमातून भागवत असत. परंतु औद्योगिक क्रांतीनंतर व्यवसायाचं स्वरूप, त्याचे प्रकार बदल फार मोठ्या प्रमाणात बदलले आणि व्यवसाय क्षेत्रांची वाढ झाली. अजूनही पाहतो आज आपण कितीतरी व्यवसायाची या क्रांतीनंतर किंवा आता सुद्धा जागतिकरण खाजगीकरणाचा अवलंब केल्यानंतर भारतात सुद्धा मोठ्या प्रमाणात व्यवसायांची वाढ होत आहे. राष्ट्रीय स्थानिक लेवलपासून ते आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत अनेक व्यापार व्यवसाय आपल्याला करावे लागतात आणि आपण उत्पादन केलेल्या वस्तू आपण जगभर पोहोचवून वस्तूला मार्केट किंवा ग्राहक वाढवण्याचं काम करतो आणि प्रत्येक व्यावसायिक आपला नफा त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे व्यवसायाचे असंख्य प्रकार आहेत. दररोज आणखीन या व्यवसायाच्या प्रकारात भर पडत आहे. काळ परिस्थितीनुसार किंवा गरजेनुसार व्यवसायाचे असंख्य प्रकार आपल्याला निर्माण झाल्याचे दिसून येत होते. <clears throat> पूर्वीच्या काळी एखादा व्यवसाय करणं अयोग्य समजलं जात होतं, परंतु तेच व्यवसाय आज तेच व्यवसाय आज आग्रहकानं चांगल्या प्रकारे केले जातात. व्यवसायाचे काही जुने प्रकार तर कायमस्वरूपी बंद झालेले नाहीत, परंतु त्याचं स्वरूप बदललं, त्या जागी नवीन मॉडिफाय स्वरूपात अद्ययावत असा व्यवसाय त्या ठिकाणी आले आणि व्यवसायाचं व्यवसायाचं नवीन स्वरूप किंवा व्यवसायाचा नवीन प्रवाह, न्यू ट्रेंड इन बिझनेस, व्यवसायाच्या उभरत्या पद्धती, नवनवीन पद्धती या ठिकाणी येऊन ग्राहकांच्या गरजा भागवण्यासाठी किंवा ग्राहकांच्या आवडीनुसार, ग्राहकांच्या पसंतीनुसार किंवा काळाच्या गरजेप्रमाणे म्हणा, असे व्यवसायाचे प्रकार हमेशा त्याचे उत्क्रांत होत जातात. त्यापेक्षा जुन्या जुन्यामध्ये काही समस्या आली, जुन्यामध्ये काही अडचण आली तर त्यात लगेच ती अभाव किंवा ती समस्या दूर करून नवीन प्रकारे व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या नवीन प्रकारे कमी खर्चात दर्जेदार वस्तू किंवा सेवांचा पुरवठा किंवा उत्पादन करता येतं. किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्क्रांती होत असते, व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये, त्यानंतर पेशामध्ये, नोकरीमध्ये अशा प्रकारे आपणाला या ठिकाणी या नवीन आधुनिक काळामध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्ष शारीरिक काम कमी होऊन त्या ठिकाणी यंत्रतंत्रांच्या साहाय्यानं किंवा डिजिटल पद्धतीनं नवनवीन व्यवसायाचे प्रकार निघत आहेत. परंतु हे असे असंख्य प्रकार आहेत. आपण पाहतो की सकाळी उठल्यानंतर एखाद्या हातगाड्यापासून ते मोठ्या कंपन्या, बहुराष्ट्रीय कंपन्यांपर्यंत हे यांचे सर्वांचे हे लहान मोठे व्यवसायच आहेत. प्रत्येकजण नफा मिळवण्याचाच प्रयत्न करतो आणि अशा प्रकारे कितीतरी व्यवसायात लोक गुंतलेला आहे आणि हे व्यवसायात आजची हे व्यावसायिक समाजाला किंवा देशाला किंवा आपल्या कुटुंबाला खरा आर्थिक आधार किंवा खरी कमाई देत असतात. ते खरे तर made in made in India किंवा मेड इन सेल्फ एंटरप्रिन्युअर किंवा स्वतः व्यावसायिक त्या ठिकाणी ते निर्माण करतात आणि त्याची सेवा देऊन नफा मिळवतात आणि इतर आपल्याच आपल्या नफ्याबरोबर इतरांच्या गरजा सोडवतात. अशा प्रकारे व्यावसायिक व्यवसायांची संख्या वाढणं, व्यावसायिक व्यावसायिक क्षेत्र अतिशय जबाबदारीनं जर केलं तर आपणाला आपल्या देशाचा, समाजाचा विकास करता येतो. सबंध विश्वामध्ये आपण वस्तू व सेवांचा पुरवठा करून मोठ्या प्रमाणात आपण नफा मिळवू शकतो आणि इतर लोकांचं पण कल्याण कल्याण करू शकतो. त्या ठिकाणी व्यावसायिक आपण पाहिलं, व्यावसायिक हे समाजाचे विश्वस्त असतात. व्यावसायिक हे समाजाचे विश्वस्त असतात. ते एखादा एखादा समाज त्या ठिकाणी उपस्थित झाला, नवीन समाज निर्माण झाला, त्या ठिकाणी लगेच छत्रीसारखा अनेक व्यवसाय निर्माण होतात आणि त्यांच्या गरजा सोडवण्यासाठी त्या ठिकाणी हजर राहतात, त्यांच्या समस्या सोडवतात, त्यांना लागलेल्या वस्तू विनिमयाच्या पैशाच्या माध्यमानं त्याचं मूल्य वसूल करतात आणि त्याला ती वस्तू देतात. म्हणजे व्यवसाय हे समाजाचे विश्वस्त असतात. व्यवसाय आणि समाज एकमेकावर अवलंबून आहेत हे असं आपण अनेक वेळा त्याचा अभ्यास केला. तर <clears throat> आज आपण अशा या व्यवसाय संघटनांची उत्क्रांती कशी होत गेली आता आपण पाहणार आहोत. <clears throat> अनेक प्रकारांचा तर आपण अभ्यास केलाच, परंतु या ठिकाणी एका नवीन औद्योगिक क्रांतीनंतर एक नवीन व्यवसाय संघटन प्रकार उदयास आला. त्या व्यवसाय संस्थेचा अभ्यास आपण करायचा आहे. तिला त्या व्यवसायाला संयुक्त भांडवली संस्था किंवा संयुक्त स्कंद प्रमंडळ किंवा जॉईंट स्टॉक कंपनी किंवा प्रमंडळ किंवा कंपनी असं म्हटलं जातं.
तर अशा प्रकारच्या ही कंपनीची उत्क्रांती आपल्याला पाहायची आहे. हा आधुनिक काळातील एक महत्वाचा असा लोकप्रिय किंवा आजही लोकप्रिय आहे आणि या कंपनीमार्फत सबंध जगाची किंवा आपल्या देशाची सुद्धा प्रगती या व्यवसाय संघटनेमुळे झाले असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आधुनिक काळात लोकप्रिय झालेला किंवा आणखीन त्यामध्ये लोकप्रिय होत असलेला, चांगल्या प्रकारे नफा मिळवून सर्व समाजासाठी उपयुक्त असा हा व्यवसाय संघटनेचा प्रकार औद्योगिक क्रांतीनंतर उदयास आला आणि त्यातून अनेक देशांचा विकास झाला. आणि त्याचबरोबर त्या त्या देशाने या व्यवसायासाठी कायदे केले आणि त्या कायद्यानुसार या व्यवसायाची स्थापना होते, त्याला संयुक्त भांडवली संस्था असं म्हणलं जातं. तर आपणाला अकरावीचा अकरावीचा चिटणीसाचा व्यवसाय किंवा सचिवाची कार्यपद्धतीमधलं दुसरं प्रकरण आपण आज चालू करत आहोत, संयुक्त भांडवली संस्था. संयुक्त भांडवली संस्था किंवा संयुक्त स्कंध प्रमंडळ किंवा प्रमंडळ किंवा कंपनी, हे चार नावाने याला ओळखलं जातं. या सर्वांचा अर्थ एकच आहे, संयुक्त भांडवली संस्था, संयुक्त संयुक्त स्कंद प्रमंडळ किंवा प्रमंडळ किंवा कंपनी हा व्यवसाय संघटनेचा प्रकार आधुनिक काळात हा प्रकार उपयोग निर्माण झाला. इंग्लंडमध्ये सतराशे साठ साली औद्योगिक क्रांती झाली आणि औद्योगिक क्रांतीपूर्वी वस्तूचे उत्पादन हे अत्यंत मर्यादित स्वरूपाचे होते. औद्योगिक क्रांतीपूर्वी गावातील बाला बारा बोलतेदार त्या गावातील त्याची ऑर्डर आदेश आल्यानंतरच वस्तूचं उत्पादन केलं जात होतं. म्हणून औद्योगिक क्रांतीपूर्वी संपूर्ण गावे स्वयंपूर्ण होती, एकमेकांच्या गरजा ते भागवत होते, गुन्ह्यागोविंदाने ते राहत होते. जरी लोकांच्या गरजा कमी असतील, राहणीमान कमी असेल, तरी लोक त्या काळी औद्योगिक क्रांतीच्या अगोदर बहुतेक आपल्या सर्व गरजा ते खेड्यातल्या खेड्यात भागवत होते. आणि एखाद्याला वस्तू पाहिजे असेल तर त्यांना त्या उत्पादकाकडे किंवा त्या सेवे सेवा देणाऱ्या व्यक्तीकडे आपली ऑर्डर द्यावी लागत होतं आणि मग ते तो व्यावसायिक चार आठ दिवसामध्ये तो त्याला वस्तू उपलब्ध किंवा तयार करून देत असे. बारा बोलतेदार किंवा आलुतेदार अशा पद्धतीनं भारतामध्ये भारतातील खेडी स्वयंपूर्ण होती असं आपण अनेक आपल्या तुम्ही दहावी अकरावी पर्यंत सोशल सायन्सेसमध्ये ऐकला असाल. म्हणजे या ठिकाणी वस्तूंचे औद्योगिक क्रांतीपूर्वी वस्तूंचं उत्पादन अत्यंत मर्यादित होतं, त्यामुळे विक्रीचा प्रश्न नव्हता.
परंतु औद्योगिक क्रांतीनंतर मात्र यंत्रतंत्रांचा शोध लागल्यामुळं, शिक्षणामुळे लोकांची बौद्धिक प्रक्रिया वाढली आणि त्यामुळं व्यवसायांची लोकांच्या गरजा अपेक्षा वाढल्या. व्यावसायिकांनी लोकांच्या गरजांना चालना देऊन त्या वाढवण्याचा प्रयत्न केला आणि इतरांचं पाहून प्रत्येक जण नवनवीन वस्तूचा आग्रह धरू लागला आणि त्यामुळं अशा प्रकारे लोकांच्या गरजा पण वाढल्या आणि यंत्रतंत्रांच्या साहाय्यानं मोठ्या प्रमाणात वस्तूला मागणी नसताना मागणीपूर्व उत्पादन होऊ लागलं आणि व्यवसायात मोठ्या प्रमाणात भांडवल वापरण्यात येऊ लागलं. मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञान, मोठ्या प्रमाणात मशिनरी, मोठ्या प्रमाणात कौशल्यपूर्ण लोक, शिक्षित लोक किंवा ज्यांना मार्केटचे ज्ञान आहे असे लोक व्यवसाय संस्थांकडे वळले आणि त्यांनी उत्पादन मोठ्या प्रमाणात यंत्रतंत्रांच्या सहाय्यानं कारखान्यात तीन तीन पळ्यामध्ये वस्तू सेवांचं उत्पादन, वस्तूला मागणी नसताना वस्तूंचं उत्पादन सुरू झालं आणि अशा प्रकारे प्रत्येक जण प्रत्येक क्षेत्रामध्ये व्यवसाय करून एक प्रकारे व्यवसाय क्षेत्रामध्ये प्रचंड हव्यास आणि निर्माण झाला आणि प्रत्येक जण निसर्गाचं त्या ठिकाणी निसर्गावर कब्जा करून किंवा निसर्गाचा अतिरिक्त वापर करून गरज अतिरिक्त वापर करून व्यवसाय संस्थांचं उत्पादन करण्याचा प्रयत्न करू लागले. हे एखाद्या वेळेस एका विशिष्ट लेवलपर्यंत ठीक आहे, परंतु याचा अतिरेक सुद्धा होता कामा नये. कारण ज्या वस्तू गरज नसतील किंवा आवश्यक नसतील त्या वस्तूंचं उत्पादन करणं समाजाच्या दृष्टीनं सुद्धा हानिकारक असतं. पण असं झालं तरी आता आपणाला या ठिकाणी संयुक्त भांडवली संस्था हा प्रकार याचे या औद्योगिक क्रांतीचे काही थोड्या प्रमाणात दोष काय असतील तर त्याचे फायदे पण आहेत. आणि या औद्योगिक क्रांतीनंतर व्यवसायाचे अनेक प्रकार उदयास आले. त्यापैकी आज आपणाला संयुक्त भांडवली संस्था हा प्रकार कसा उत्क्रांत झाला किंवा याची स्थापना कशी होते, निर्मिती कशी होते, भांडवल कसं मिळवलं जातं आणि <clears throat> त्याचं व्यवस्थापन, दैनंदिन व्यवस्थापन कसं केलं जातं आणि त्याचबरोबर हा प्रकार लोकांना उपयुक्त किंवा अत्यंत लोकप्रिय कसा ठरला अत्यंत लोकप्रिय कसा ठरला याचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. तर हा प्रकार म्हणजे औद्योगिक क्रांतीपूर्वी व्यवसायाचं स्वरूप अत्यंत लहान होतं. वितरण पण वितरणाचा तर संबंधच नव्हता. वितरण पण त्यातल्या त्यात अतिशय सोपं होतं. वस्तूचं उत्पादनच मोठ्या प्रमाणावर नव्हतं, त्यामुळे ग्राहक ही मागणीही भरपूर होती त्या उत्पादनाच्या मानानं. त्यामुळे व्यवसायाचं क्षेत्र त्यावेळेस वितरणाचा प्रश्न नव्हता आणि त्यामुळं त्या काळी काही म्हणाव्या तशा अडचणी नव्हत्या, परंतु औद्योगिक क्रांतीनंतर मात्र उद्योग आणि व्यवसाय क्षेत्रांचं उद्योग व्यवसाय क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल झाला. व्यवसायाचं स्वरूप, त्याचे प्रकार यामध्ये असंख्यरित्या वाढ झाली आणि वस्तूंचे उत्पादन यंत्रांच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणावर होऊ लागले आणि तसेच ते मागणीपूर्वक होऊ लागले आणि त्यामुळे ते उत्पादन स्थानिक बाजारपेठेत विकणं अशक्यप्राय होऊन बसलं. त्यामुळे त्या यंत्रांच्या साहाय्यानं मागणीपूर्वक उत्पादन झालेलं उत्पादन जगभरात किंवा बाहेर खपवणं आणि आपला खर्च झालेला वसूल करणं क्रमप्राप्त झालं. व्यवसायाची वाढ विस्तार करण्यासाठी ग्राहक वाढवणं, टिकवणं यासाठी अनेक प्रकार करण्यात येऊ लागले आणि त्यातूनच मग लहान प्रमाणावरील व्यापारी, एकल व्यापारी किंवा भागीदारी संस्था अशा मोठ्या प्रमाणातील व्यवसाय करण्यास ते कमी पडू लागले. वाढत्या यंत्र आणि तंत्रांच्या साहाय्याने व्यवसाय करणे पण आणि त्याला मार्केटिंग पण देणे आणि सर्व बाबतीत अशा प्रकारे आधुनिक काळातील व्यवसाय करण्यास, मोठ्या प्रमाणावर व्यवसाय करण्यास एकल व्यापारी, संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय, भागीदारी संस्था या व्यवसाय संस्था त्या ठिकाणी कमी पडू लागल्या, त्यांची उणीव भासू लागली. त्यांच्याकडे एका एकल व्यापार म्हणजे एका व्यक्तीचा असतो आणि भागीदारी म्हणजे दोन ते पन्नास व्यक्ती असतात किंवा दोन ते दोन ते दोनशे असतील किंवा संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय म्हणजे एखाद्या कुटुंबाचा, त्या कुटुंबाची सुद्धा शक्ती कमी पडते. मग ह्या व्यवसाय मोठा करून जगभर वस्तू किंवा यंत्रांच्या तंत्रांच्या साहाय्यानं वस्तूचं उत्पादन करणं एकल व्यापारी भागीदारी संस्था किंवा संयुक्त हिंदू कुटुंबाला आता जर इतर देशांनी कंपन्यांचा वापर चालू केला आणि यंत्रतंत्रांच्या साहाय्यानं वस्तूचं उत्पादन दर्जेदार होऊ लागलं आणि मोठ्या प्रमाणात होऊ लागल्यामुळं हाताने केलेल्या वस्तूंपेक्षा यंत्र आणि तंत्रांनी तयार केलेल्या, कारखान्यात तयार झालेल्या वस्तू मोठ्या प्रमाणात केल्यामुळं त्या दर्जेदार आणि कमी किमतीमध्ये त्याचा उत्पादन खर्च कमी येऊन लागला. त्यामुळं पारंपरिक व्यवसाय सुद्धा त्या ठिकाणी नामशेष होण्याच्या मार्गावर आले आणि काही व्यवसाय बंद पण झाले. आणि त्यामुळं या यंत्र आणि तंत्रांना किंवा आधुनिक तंत्रज्ञानानं या जुन्या व्यवसायावर जुन्या व्यवसायावर एक प्रकारे मंदी आणली किंवा काबू आणलं. त्यांचे व्यवसाय आणि वाढ विस्तार करण्यास, मोठे व्यवसाय करण्यास, जगभरात वस्तू आणि सेवांचा पुरवठा करून जगभरातील ग्राहक काबीज करण्यासाठी हे एकल व्यापारी, संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय किंवा कम किंवा भागीदारी संस्था अपुऱ्या पडू लागल्या. त्यामुळं नवीन प्रकारे व्यवसाय करायची गरज भासू लागली. त्यांना कळून चुकलं की बाबा काय करावं लागेल या पद्धतीने तर आपल्याला आता यंत्रांच्या तंत्रांच्या साहाय्यानं आपण मोठ्या प्रमाणावर चांगल्या वस्तू तयार करू शकतो, ग्राहकांना कमी किमतीमध्ये विकू शकतो, दर्जेदार विकू शकतो. तर यासाठी आपणाला काय लागेल? भांडवल लागेल आणि भांडवल लागेल, नवीन पायाभूत सुविधा लागतील, त्यासाठी खर्च करावा लागेल, त्यासाठी मोठ्या प्रमाणात भांडवल आणावं लागेल. त्याचबरोबर कच्चा माल दुरून आणावा लागेल, जिथून स्वस्त मिळतो तिथून वाहतुकीने आणावं लागेल. म्हणजे आधुनिक काळात औद्योगिक क्रांतीमुळं उत्पादनाच्या पद्धतीच नाही तर वाहतूक किंवा संदेशवहन किंवा इतर अनुषंगिक सेवामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि त्याच्या साह्यानं आपणाला व्यापार व्यवसाय मोठ्या प्रमाणात करणं, व्यापारातील अडचणी दूर करण्यास मदत झाली आणि एकूणच व्यवसायाचं स्वरूप बदललं. त्यासाठी तो व्यव आपला व्यवसाय एकल व्यापारी भागीदारी संस्था त्या ठिकाणी कमी पडू लागल्या. म्हणून समाजाला तिथ उणीव, एखाद्या क्षेत्रात उणीव झाली, कमतरता भासू लागली की ती कमतरता आपण दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि नवीन त्या ठिकाणी उपायासहित नवीन आपण रेमेडी म्हणून किंवा त्या ठिकाणी नवीन पद्धतीनं खर्च झाला तर झाले किंवा तर आपण त्या ठिकाणी त्या समस्या दूर करून अतिशय दर्जेदार पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर उत्पादन करण्याचा प्रयत्न करतो. आपण म्हणतो ना, गरज ही शोधाची जननी, म्हणजे मोठ्या प्रमाणात उत्पादन करण्याची गरज निर्माण झाली. इतर पाश्चात्य राष्ट्रांसारखं सुद्धा आपण उत्पादन केलं तर आपण जागतिक बाजारपेठेमध्ये टिकून राहू शकू असं कळून चुकलं. त्यामुळं आपणालाही यंत्रतंत्रांच्या साह्यानं, टेक्निकच्या साह्यानं, कौशल्यानं उत्पादन करणं गरजेचं बनलं. आणि म्हणून आपण सुद्धा औद्योगिक क्रांतीचा इंग्रजांनी कंपनीच्या मार्फत ते भारतात आले, व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. आणि अशा प्रकारे आर्थिक साधनाद्वारे आपली आर्थिक त्यांच्या आर्थिक परिस्थितीपुढे, व्यापारापुढे आपले स्वातंत्र्य आपण गमावून बसलो. त्यामुळं व्यापार व्यापारासाठी आले आणि आपल्यात राज्यकर्ते बनले. तर अशा प्रकारे आपणालाही आपली आर्थिक परिस्थिती सुदृढ करण्यासाठी, आपल्या देशाचा समाजाचा विकास करण्यासाठी आपणाला सुद्धा स्वातंत्र्योत्तर काळात मग इतरांसारखे कायदे तयार करून वेगवेगळ्या कायद्यांप्रमाणे, इंग्रजांप्रमाणे, इंग्रज महासत्ता होते त्यांच्याप्रमाणे सुद्धा आपली आपणाला अर्थव्यवस्था सुदृढ करायची गरज भासू लागली. आणि त्यातून आपण भारतात विविध कायदे तयार केले आणि अनेक व्यवसाय संघटनांचे प्रकार उदयास आले. एकल भागीदारी, संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय किंवा भागीदारी संस्था यातील उणीवा दूर करण्याची गरज होती. तर यामध्ये काय, एकल व्यापाऱ्यामध्ये भांडवल कमी असतो, तो एकट्याच्या मालकीचा असतो.
बरं, भांडवल आहे, पण व्यवसायासाठी अनेक गुण लागत असतात. व्यवसायासाठी अष्टपैलू असावं लागतं. व्यवसाय करण्यासाठी आम लोकांशी संबंध येतो, बाजारपेठेशी संबंध येतो. त्या सर्व लोकांचे सर्व लोक वेगवेगळ्या प्रकारचे असतात. व्यवसायाची परिस्थिती, व्यवसायाला बाह्य जगाबरोबर अनेक प्रकारच्या धोक्यांना सामोरे जावं लागतं. त्यामुळे एकल व्यापारी, संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय हे संख्येनं त्यांचे सभासद किंवा मालक कमी असल्यामुळं, त्यांचं भांडवल कमी असल्यामुळं, त्यांच्याकडे व्यवस्थापन कौशल्य कमी असल्यामुळं ते मोठ्या प्रमाणात व्यवसाय करण्यास असमर्थ ठरले. आणि त्यामुळं पुन्हा व्यावसायिक क्षेत्रालाच, व्यावसायिक क्षेत्रातील तज्ज्ञांनाच, व्यवसाय जगताला अडचण पडली की बाबा आपण व्यवसाय कसा करावा. आपल्याला नवीन व्यवसाय तर करायचा आहे, भांडवल तर मोठ्या प्रमाणात मिळवायचं आहे, त्या भांडवलावर नवीन पद्धतीचा वापर करायचा आहे, चांगले क्षमतावान लोक नेमायचे, यंत्रतंत्रांच्या साह्यानं लोकांच्या अपेक्षेनुसार लोकांना पाहिजे तशा वस्तू तयार करण्यासाठी साधनसामुग्री वापरून तशा प्रकारे आपल्याला व्यवसाय करायचा आहे. तर आपण हे कसं करावं हे त्याप्रमाणे त्यांनी मग इतर देशांप्रमाणे त्यांनी कंपन्या कशा स्थापन केल्या तशाच प्रकारचं धोरण आपण अवलंबलं आणि तशा प्रकारची कंपनी स्थापन करण्यासाठी भारत सरकारनं स्वातंत्र्योत्तर काळात कंपनी कायदा एकोणीसशे छप्पन स्थापन केला आणि आपल्या देशातील आपल्या घटनेनुसार, आपल्या देशातील कायद्यानुसार, आपल्या लोकांच्या आवडी आणि गरजा आणि स्वरूपानुसार, आपल्या देशातील व्यावसायिक वातावरणानुसार आपण कंपनी स्थापन करण्याचं आणि त्या कंपनीमध्ये फायदेच फायदे मिळवण्यासाठी एकल व्यापारी आणि भागीदारी संस्थेमधले दोष दूर करून, दोष तर दूर करून ते करून आणखीन त्या प्रकारचे ज्यादा ॲडव्हान्टेज असलेला व्यवसाय संघटन प्रकार आपणास काढावा लागला, त्याला संयुक्त भांडवली संस्था किंवा कंपनी असं म्हटलं जातं. आणि हे भांडवल सुद्धा मग सहजतेने निर्माण करायचं आहे. कायदा स्थापन केला, सहजतेनेच निर्माण करायचा आहे, तर आपण सबंध भांडवल सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळवायचं आहे. तर ते कसं मिळवायचं आहे, तर आपल्या भांडवलाचे लहान लहान भाग करायचे. समजा आपलं आपल्या व्यवसायाला एक दहा लाख भांडवल लागत असेल तर दहा लाखाचे दहा दहा रुपयेचा एक भाग करायचा आणि तो लोकांमध्ये विकून किंवा आपल्या जवळच्या लोकांमध्ये विकून आपणाला जसं जमल तसं आपल्या आवडीचे लोक किंवा समान व्यावसायिक क्षेत्रातले किंवा समान ध्येय धोरणं किंवा समान आवडी आणि रुची असणारे लोक, व्यावसायिक जाण असणारे लोक काही एकत्र आले आणि त्यांनी एकत्र येण्यातून त्यासाठी लहान लहान अंशाच्या स्वरूपात त्यांनी भांडवल आणलं आणि भांडवल आणून ते एका आपण तो व्यवसाय करू, अनेकांकडून मोठ्या प्रमाणात भांडवल जमा करू आणि भांडवल जमा करून त्याची कायद्याप्रमाणे स्थापना करू, कायद्याप्रमाणे कृत्रिम व्यक्ती म्हणून स्थापन करू आणि तो कायद्याप्रमाणे स्थापन केलेला व्यवसाय त्याला कायमस्वरूपी अस्तित्व असतं. कायद्याने निर्माण होणे, कायद्याने दैनंदिन व्यवस्थापन, नफा, सर्वच गोष्टी त्या ठिकाणी कायद्याप्रमाणे करण्यात येऊ लागल्या. आणि भारतात तशा त्यासाठी कंपनी कायदा एकोणीसशे छप्पन नुसार आपण अनेक कंपन्या स्थापन करू शकतो. आता तर तेरा चौदा मध्ये आपण कायद्यात दुरुस्ती केली, आता एका व्यक्तीला पण कंपनी स्थापन करता येते. आणि त्याच वेळेस आपण छप्पनला कायदा दुरुस्त केला. वेळोवेळी आपण छप्पन ते आज तेरा चौदा पर्यंत आपण त्यामध्ये अनेक दुरुस्त्या, अडचण आली की तशा प्रकारची दुरुस्ती आणि कायदा करून तो कायदा सक्षम अद्ययावत करत आपण कंपन्यांचं क्षेत्र, व्यवसायांचं क्षेत्र, अनेक व्यवसायांचं क्षेत्र, अनेक कामगार कायदे, व्यावसायिक कायदे करून आपण आपलं व्यापारी क्षेत्र, उद्योजाचं उद्योजकीय क्षेत्र मजबूत करत आहोत. आणि त्यातून या जुन्या एकल व्यापारी, संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय, भागीदारी संस्था आणि मर्यादित भागीदारी संस्था असे जे जुने प्रकार होते त्यातील दोष दूर करून दोष दूर करून ते करून नवीन फायदे मिळवण्यासाठी आपण एका व्यवसायाचा शोध लावला किंवा उत्क्रांत आपण करण्यात आला. त्याला संयुक्त भांडवली संस्था किंवा स्कंद संयुक्त स्कंद प्रमंडळ किंवा प्रमंडळ किंवा कंपनी या नावानं ओळखलं जातं. या सर्वांना एकाच नावाने कंपनी म्हणलं तरी या सर्वांचा अर्थ एकच झाला. नावच आहे संयुक्त भांडवल. अनेकांकडून ज्यावेळेस काही व्यावसायिक जाण असलेले लोक त्यांना कळते की आपण अशा प्रकारे व्यवसाय केला, भांडवल मोठ्या प्रमाणात मिळवलं, व्यवस्थापन केलं, लोकांची नेमणूक केली, उत्पादन केलं तर मोठ्या प्रमाणात नफा होऊ शकतो. आणि आपण अनेक जण एकत्र आले, अनेकांचे बुद्धी कौशल्य किंवा व्यवस्थापन कौशल्य वापरून आपण चांगल्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात व्यवसाय करू शकू असं त्यांना वाटतं. आणि त्यातून ते एका नवीन व्यवसाय संघटन प्रकाराची नियुक्ती करण्यात आली, त्याला संयुक्त भांडवली संस्था असं म्हटलं जातं. हा संयुक्त भांडवली व्यवसाय हा काही सहजासहजी हा प्रकार उदयाला आलेला नाही. त्यापूर्वीच्या अनेक कालखंडामध्ये किंवा औद्योगिक क्रांतीच्या अगोदरच्या कालखंडामध्ये व्यावसायिक जगतामध्ये, व्यावसायिक क्षेत्रामध्ये अनेक समस्या येत होत्या की त्या समस्या आल्यामुळे मानव समाजाची किंवा आपल्या देशाची प्रगती होत नव्हती. त्यावर उपाय म्हणून दोष तर दूर केलेच केले, पण सुरक्षितता सुरक्षितता, अद्ययावतता, मजबूतपणा आणण्यासाठी अनेक फायदेशीर गोष्टी या कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आल्या. आणि कायद्याप्रमाणे तो व्यवसाय, त्याचं नियंत्रण, स्थापना करून नियंत्रण, त्याचं दैनंदिन व्यवस्थापन सुद्धा कायद्यानुसारच केलं जातं. अशा या व्यवसाय संघटन प्रकाराला संयुक्त भांडवली संस्था, प्रमंडळ किंवा कंपनी असं म्हटलं जातं. कंपनी कायदा एकोणीसशे छप्पन प्रमाणे ज्या व्यवसायाची स्थापना होते, मग तो एकल व्यापारी कंपनी असेल, खाजगी कंपनी असेल, पात्र सार्वजनिक कंपनी असेल, बहुराष्ट्रीय कंपनी असेल किंवा सरकारच्या क्षेत्रातील कंपनी असेल, अशा सर्व कंपन्यांना एकच कायदा, कंपनी कायदा दोन हजार तेरा प्रमाणे हा व्यवसाय स्थापन केला जातो आणि त्याचप्रमाणे या कायद्याद्वारे याच्यावर देश लेवलपर्यंत केंद्र सरकारकडून कंपनी या व्यवहारावर कडक नियंत्रण ठेवलं जातं. तर अशा प्रकारचा हा संयुक्त भांडवली संस्थांचा प्रकार उदयाला आलेला आहे. आता आपण हा संयुक्त भांडवली संस्था आधुनिक काळातील लोकप्रिय प्रकार आहे, पण या अगोदर हा प्रकार उदयाला का आला यासाठी काही व्यवसायाचे तर अनेक प्रकार आहेत, पण काही मोजके मोठ्या प्रकारांचा आपण अभ्यास करत आहोत आणि त्या मोठ्या प्रकारात कोणत्या व्यवसायात अडचणी आल्या म्हणून हा प्रकार उत्क्रांत झाला, तर त्या व्यवसाय संस्थांचे प्रकार आपण अभ्यासणार आहोत. ते प्रकार म्हणजे एकल व्यापारी संस्थेच्या, संयुक्त हिंदू संयुक्त हिंदू कुटुंब संस्थेच्या, भागीदारी संस्थेच्या किंवा सहकारी संस्थांच्या मर्यादेमधून, त्यांच्या अभावामधून, त्यांच्या डिफिशियन्सीमधून हा नवीन व्यवसाय संघटन प्रकार कायद्याने स्थापन झाला की ज्याद्वारे भांडवल मिळवण्यासाठी सुद्धा कोणाला काही अडचण किंवा त्रास करून घ्यायची गरज नाही. भांडवल सुद्धा आम लोकांकडून मोठ्या प्रमाणात लोकांना आवाहन करून कंपनीमध्ये लहान लहान भाग गुंतवण्याचं आवाहन केलं जातं आणि तो व्यवसाय कायद्याप्रमाणे केला जात असल्यामुळं त्यामध्ये अनेक लोक आपापले योगदान अंशात्मक भांडवल गुंतवून व्यवसायामध्ये भागीदार होण्यास, भागधारक होण्यास, सभासद होण्यास तयार असतात आणि अशा प्रकारे हा संयुक्त भांडवली संस्था प्रकार निर्माण झालेला आहे. तर आपण राहिलेला भाग पुढच्या पिरियडला.